काही दिवसांपूर्वी शिरवल धरण परिसरात दिसलेला हत्तींचा कळप कुमरल, कोलझर, तळकट आदी गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान करतोय. गुरुवारी रात्री कुमरल गावात काजूबागेत बोंडू खाऊन शेतकऱ्यांचं नुकसान केलं. ऐन काजूच्या सीझनमध्ये अशा प्रकारे हत्ती नुकसान करत असल्यानं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरवला जातोय. त्यामुळे शासनानं नुकसान भरपाई देऊन या हत्तींचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जाते.
पळा ये. बाजूक राव हा. तुमका खालती रस्त्यावर सोडून मार.
बॅटरी मार. ओ भाई, गणपती बाप्पा.
पळा ये. बाजूक राव हा. तुमका खालती रस्त्यावर सोडून मार.
बॅटरी मार. ओ भाई, गणपती बाप्पा.
पळा ये. बाजूक राव हा. तुमका खालती रस्त्यावर सोडून मार.
बॅटरी मार. ओ भाई, गणपती बाप्पा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.